Khamgaon शहरात सुरू असलेल्या ड्रेनेज लाईनच्या कामात सुरक्षा नियमांचा फज्जा उडाल्याने अपघातांची मालिका सुरू आहे. बोबडे कॉलनीत खोदलेल्या खोल नालीत कार पलटी होऊन DrBrahmanandTale जखमी झाले. या निष्काळजीपणावर नागरिक आक्रमक होत कंत्राटदारावर कारवाईची मागणी करत आहेत. Khamgaon शहरात ड्रेनेज लाईनचे काम सुरू असले तरी त्यात सुरक्षा नियमांचे पालन होत नसल्याने अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. रस्त्याच्या कडेला सात ते आठ फूट खोल नाली खोदली असली तरी त्यावर कुठलीही सुरक्षा फलक, चेतावणी चिन्ह किंवा अडथळे बसवलेले नाहीत. त्यामुळे अनेकदा वृद्ध आणि लहान मुलं नाल्यात पडून जखमी होत आहेत. गेल्या रात्री बोबडे कॉलनी परिसरात आणखी एक गंभीर अपघात घडला. शहरातील सुप्रसिद्ध DrBrahmanandTale आपल्या कारने जात असताना अंधारात नाली लक्षात न आल्याने कार थेट नाल्यात कोसळली आणि पलटी झाली. या अपघातात डॉक्टर टाले जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे नागरिकांचा रोष वाढला आहे. त्यांचे म्हणणे आहे की कंत्राटदाराने जबाबदारी न पाळल्याने नागरिकांचे जीव धोक्यात येत आहेत. ड्रेनेजचे काम सुरू असताना सुरक्षितता उपाययोजना करणे बंधनकारक आहे. मात्र येथे निष्काळजीपणा झाल्याने लोकांच्या सुरक्षेला तडा गेला आहे. नागरिकांनी स्पष्ट शब्दात मागणी केली आहे की या कंत्राटदारावर तातडीने कारवाई व्हावी आणि पुढील काळात अशा अपघातांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत. अन्यथा आंदोलक पवित्रा घेण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
Khamgaon शहरात किती दिवसापासून हे खोदून ठेवलेलं आहे. याच्यामुळे खूप सारे जे बुजुर्ग लोक आहेत ते खूप सारे पडलेले आहेत बी आहेत. आणि आत्ताच थोड्या वेळ पहिले एक तिथं ॲक्सिडेंट ते झालेला आहे. तिथं गाडी एक पलटी झालेली आहे आणि नगर परिषद याच्यावर काही ॲक्शन घेत नाही आहे आणि हे असंच खोदून ठेवलेलं आहे खूप दिवसापासून.